मित्रांनो, सध्या महाराष्ट्र सरकारतर्फे गावागावामध्ये मराठा जातीचं सर्वेक्षण चालू आहे. अर्थातच हे सर्वेक्षण मराठा समाजा आरक्षणास पात्र आहे की नाही यासाठी हे सर्वेक्षण चालू आहे. त्यामुळं बऱ्याचदा आपले लोक कन्फ्यूज होत आहेत आणि जातीचा कॉलम आला की त्या कॉलममध्ये मराठा लिहायचं, कुणबी लिहायचं, मराठा कुणबी लिहायचं की कुणबी मराठा लिहायचं, अशा पद्धतीचा प्रश्न उपस्थित केला जात आहे. विशेष म्हणजे जी माणसं हे सर्वेक्षण घेत आहेत त्यांचीसुद्धा कन्सेप्ट क्लिअर नाही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला आव्हान करतो की हे सर्वेक्षण मराठा जातीचं असल्यामुळं, मराठा जात मागास आहे की नाही हे ठरवणारं सर्वेक्षण असल्यामुळं जातीच्या रकान्यामध्ये आपण जर मराठा असाल तर मराठाच लिहा, तिथं कुणबी लिहिणं किंवा अजून कोणती वेगळी जात लिहिण्याचा प्रकार आपण करू नका. त्याच्यामुळं आपण जर मराठा असाल तर त्या रकान्यामध्ये मराठाच लिहा. त्याबरोबरच इतर प्रश्नांची उत्तरे काय द्यायची आहेत या संबंधी जर आपल्याला काही माहिती पाहिजे असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर या ठिकाणी दिलेला आहे. त्या व्हॉट्सअपवर आपण सर्वांनी आपलं नाव आणि आपलं गावाचं नाव जर पाठवलं तर त्या माहितीची PDF आपल्याला पाठवली जाईल. कृपया व्हॉट्सअप करायचा आहे, फोन करायचा नाही. धन्यवाद.